उमेद अभियानातर्फे भरवण्यात येणाऱ्या महालक्ष्मी सरस एक्झिबिशनला आम्ही गेलो होतो. या एक्झिबिशनमध्ये ग्रामीण भागातल्या महिलांना त्यांची कला आणि त्यांचे प्रॉडक्ट्स दाखवण्याच्यासाठी एक प्लॅटफॉर्म सेंट्रल गव्हर्मेंटने निर्माण केला आहे आणि मुंबईतल्या लोकांना महाराष्ट्राच्या आणि देशातल्या कानाकोपऱ्यातून आपले जे मातीतल्या वस्तू आहेत, जे मातीतले प्रॉडक्ट्स आहेत ते चाखायला आणि बघायला मिळतात. गेल्या गेल्या मी ही एक गोष्ट घेतली, ती म्हणजे कुंथलगिरीचा पेढा. बीड जिल्ह्यापासून जवळ असल्यामुळे कुंथलगिरीचा पेढा आमच्याकडे फार प्रसिद्ध आहे आणि मग हा आला होता फ्रेश कुंथलगिरीहून नुकताच आणि तो मी खरेदी केला. त्याच्याशिवाय इथे बुलढाण्याच्या महिलांचा एक स्टॉल आहे. अशा राज्यातल्या विशेषतः वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या महिलांनी त्यांच्या शेतातले प्रॉडक्ट्स, त्याच्यानंतर त्यांचे बचत गट जे निर्माण करतं हँडमेड प्रॉडक्ट्स, त्यांचे कुकिंगचे जे प्रॉडक्ट आहेत, खाद्यपदार्थ आहेत, जसं की मसाले आहेत, पापड आहेत, स्नॅकिंगचे पदार्थ आहेत, ते सगळे पदार्थ, तूप, त्याच्याशिवाय वेगवेगळ्या पावडर, जशी आवळ्याची पावडर होती, त्याच्यानंतर औषधी काही प्रॉडक्ट्स होते, औषधी पावडर होत्या, हे सगळ्या गोष्टी इथे विकल्या जातात. इथे मोस्टली स्टॉल जे होते ते होते विदर्भ, म्हणजे विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाडा या भागातले जास्त स्टॉल्स होते. जसं की आपल्याला माहितीच आहे की या भागांमध्ये खूप जास्त मागासलेपण अजूनही आपल्याला दिसून येतं. त्यांना एक स्टेज मिळावं, प्लॅटफॉर्म मिळावा यासाठी गव्हर्मेंटनेही सुरू केलेला एक चांगला उपक्रम आहे. आम्ही इकडनं बरेचसे प्रॉडक्ट्स घेतले, कारण यांचे प्रॉडक्ट्स खूप छान होते, तुपातले होते आणि स्नॅकिंगसाठी लहान मुलांना बिस्किटं आणि ओट्सची बिस्किटं आणि गव्हाची बिस्किटं, नाचणीची बिस्किटं, ज्वारीची बिस्किटं, ज्वारीची शेव, असे खूप सारे प्रॉडक्ट त्यांच्याकडे होते. त्याच्यानंतर हा आपला कोकणातला एक स्टॉल होता, जिथे काजू आणि इतर जे कोकणातले आपले कोकमचे प्रॉडक्ट असतात ते सगळे होते. त्याच्याशिवाय भंडारा आणि गडचिरोली, भंडारा या भागातले पण खूप सारे तिथे स्टॉल्स होते. तिथे वेगवेगळ्या प्रकारचा भात पिकवला जातो. तिथले जे आदिवासी लोकं असतात ते त्याचं प्रोडक्शन करतात. हा आंध्र प्रदेशचा स्टॉल होता. हे लॅम्प्स महिलांनी हँडमेड लॅम्प्स आहेत, हँडमेड सगळे हाऊस डेकोरचे आयटम्स तिथे ठेवले होते. त्याच्याशिवाय ह्या चपलांचा एक स्टॉल होता जो महाराष्ट्रातलाच होता. त्याच्यानंतर हे गुजरातचं हँडमेड प्रॉडक्ट्स होते, हँडमेड बॅग्स, हँडमेड चादरी म्हणजे हाताने काम केलेल्या चादरी, कोल्हापूरच्या चपला, त्याच्यानंतर हे दागिने होते मातीचे प्रॉडक्ट्स, त्याच्याशिवाय कालबाह्य झालेल्या गोधड्या, घोंगड्या हे सगळंसुद्धा तिथे होतं. तर आणि हे बिहारचं जे स्पेशल स्पेशल कॉटन सारीज आणि कॉटन तिथलं प्रसिद्ध आहे त्याचा एक स्टॉल होता. असे बरेचसे स्टॉल. त्याच्याशिवाय हे दगडी तुळशी वृंदावन, दगडी सगळ्या वस्तू, दगडी पोळपाट लाटणं, ती दगडी समई होती, तीसुद्धा खूप जास्त सुंदर होती. हे सगळे दगडी प्रॉडक्ट्स तिथे विकायला होते. त्याच्याशिवाय महिला बचत गटांच्या ज्या म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून या महिलांनी इथे प्रॉडक्ट्स ठेवले होते. हा लाकडी घाण्याचा एक स्टॉल होता, तिकडनं आम्ही तेल घेतलं लाकडी घाण्याचं, ते सुद्धा सुंदर होतं. त्यांची आयडिया अशी होती की मोठे तर बाटल्या होत्याच, त्याच्याशिवाय त्यांनी सॅम्पल सॅशे म्हणजे सॅम्पल बाटल्या पण ठेवल्या होत्या, त्यामुळे जो कोणाला छोटं घ्यायचं असेल तरी आपण घेऊ शकत होतो. हे सगळे लाकडी प्रॉडक्ट हे अकोल्याच्या बचत गटाचं प्रोडक्शन होतं. त्याच्याशिवाय चटण्या सोलापूरची चटणी आणि सोलापूरचे वडे जे की फेमस आहेत ते होते. त्याच्याशिवाय कोकणाच्या म्हणजे नारळाच्या करवंटीपासून बनवलेले दागिने आणि वस्तू याचासुद्धा स्टॉल होता. आपण नेहमी सगळीकडे फिरतो तेव्हा सगळं घेतोच असं नाही, तेव्हा आपल्याला आपल्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून आणि देशाच्या कानाकोपऱ्यातून सगळ्या वस्तू आपल्या अगदी जवळ इकडे मिळतात. किमतीचा फरक झाला तर थोडासा किमतीचा फरक असतोच, ऑब्व्हियसली असणारच, पण खूपही नव्हता. 10-20 रुपयांचा फक्त फरक होता. म्हणजे तुपातली बिस्किटं आपल्याला ज्या भावात बाहेर मिळतात त्याच भावात इथे मिळत होती. त्याच्याशिवाय इकडे मॅपचे प्रकार होते लहान मुलांसाठी, बुक स्टॉल होते, स्टोरी बुक होते आणि मॅप्स होते, हे सुद्धा घेतलं. त्याच्याशिवाय अहिल्यानगरमधून आलेल्या या ताईकडे खूप सारे पापडाचे प्रकार होते आणि सगळे हेल्दी ऑप्शन्स होते, त्यामुळे आम्हाला पापड पण घेता आले भरपूर. त्याच्याशिवाय मसाले होते. त्याच्यानंतर एक बीडचा स्टॉल मला मिळाला. बीडचं आमचं मराठवाड्यातलं एक लोणचं असतं पिवळ्या कलरचं, ते मला कुठेच मिळालं नाही. म्हणजे मी संभाजीनगरला गेले तरी मला मिळालं नाही, ते मला इथे मिळालं आणि मला फार आनंद झाला. आणि त्याच्याशिवाय मराठवाड्याचे मसाले होते, मराठवाड्याचा काळा मसाला असेल, वेगळं तिखट असतं ते असेल, ते सुद्धा इथे होतं. नाशिकचे ड्रायफ्रूट्स आणि काळ्या मनुकांचा पण स्टॉल होता. त्याच्यानंतर मोस्टली तुम्ही बघू शकाल की मराठवाडा आणि विदर्भ याचे जास्त तुम्हाला इकडे प्रॉडक्ट्स आणि स्टॉल्स बघायला मिळतील.
असे 4-5 लेन्स या शॉपिंगच्या होत्या. त्याच्याशिवाय तिथे त्यांनी फूड कोर्ट पण ठेवला होता. फूडमध्ये सुद्धा ते फ्रेश बनवून देत होते. जसं आपले विस्मृतीत गेलेले पदार्थ असतील किंवा मुंबईत थालीपीठ मिळतच नाही, म्हणजे थालीपीठ मिळतं ते तळून देतात. तर असे वेगवेगळे महाराष्ट्रातले टिपिकल आपले जे पदार्थ असतात त्याच्यासाठी एक मोठा फूड कोर्ट होता. त्याच्याशिवाय बाहेर खूप मोठी जागा होती. खूप छान ॲम्बियन्स क्रिएट केला आहे गव्हर्मेंटनी आणि सगळं स्वच्छ आहे, हायजिनिक आहे. त्याच्याशिवाय ग्राउंडवर असल्याने खूप जास्त स्पेशियस आहे. त्याच्यानंतर त्याच्या साईडला तुम्ही शॉपिंग करून झालं की एक ऑर्केस्ट्रा टाईप इथे ठेवलं होतं, त्यामुळे तिथे सतत गाणी वाजत होती. एंटरटेनमेंट पण आहे इथे ऑप्शन एंटरटेनमेंटचा. तर हा व्हिडिओ मी अतिशय रॉ बनवला आहे. तुम्हाला जर व्हिजिट करायचं असेल तर तुम्ही करू शकता. MMRDA ग्राउंडवर बांद्र्याला 23 फेब्रुवारीपर्यंत हे आहे.